नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांदा बाजारभाव वाढणार असा असेल. 15 मे नंतर कांदा बाजारभाव, कांदे निर्यात असेल, NCC NAFED खरेदी असेल, कांदा साठवण असेल, सरकारचे नवीन धोरण असेल, यांचा कांद्याच्या परिणामावरती काय होणार आहे बाजारभाव आपण बघणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर येत्या काही दिवसामध्ये बघा, भारत पाक व्यवहार बंद झाला आहे, तसेच नाफेडने खरेदी चालू केली आहे, परदेशात निर्यात होणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील कांदा मार्केटवरती कसा होणार आहे? भारतीय शेतकरी करणार आता कांद्याच्या पाक सर्जिकल स्ट्राईक. आता बघा बाजारभाव वाढणार काय आहे, सविस्तर माहिती सुरुवातीला जाणून घेऊया. गेल्या काही दिवसामध्ये जर बघितलं आपण कांदा 10 ते 20 रुपयामध्ये स्थिर झाला आहे, परंतु आता कांदा वाढ 100% होणार आहे. कांदा वाढ होणार आहे, ती कांदा वाढ जवळजवळ 1000 रुपयांनी होणार आहे. कांदा बाजारभाव वाढीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमधून जर बघितलं तर तो कांदा स्थिर राहिला होता. काल कांदा 2500च्या घरात गेलेला आहे. इस्लामपूर मार्केटमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. कांद्याचे दर आता सावरायला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसातच कांदा 3000 रुपये प्रति क्विंटल होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा रेट जे काय आहे आत्ता मी तिला बघितलं तर 10 ते 20 रुपये होते, परंतु ते आता 25 ते 30 रुपयाला होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय बघा की अशा काय गोष्टी घडल्या आहेत त्याच्यामुळे कांदा 100% वाढणार आहे. तर सरकारने नाफेडला खरेदी करण्यास सुरुवात दिली आहे. त्याच्यानंतर जे काय व्यापारी धोरण आहे या व्यापारी धोरणामध्ये बदल करून महाराष्ट्रामधून 3 लाख टन कांदा सरकार खरेदी करणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये पावसामुळे कांद्याच्या उत्पादकांना फटका बसला होता. व दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की बाजारभाव अतिशय नगण्य होते. खर्चाचा विचार जर केला तर बाजारभाव खूप डाऊन होत होते, परंतु आता कांद्याची बाजारभाव वाढीचा ट्रेंड या महिन्यापासून चढता असणार आहे. आता जर बघितलं तर 2 ते 3 रुपयांनी सरासरी सगळीकडे कांदा बाजारभाव वाढलेला आहे. याचं महत्त्वाचं कारण नाफेडला 3 लाख टन कांदा खरेदी करायला सुरुवात करायला सांगितली आहे आणि 3 लाख टन कांदा खरेदी करताना नाफेडला काही सूचना पण दिलेल्या आहे. मग हा नाफेड कांदा कुठून खरेदी करणार आहे तर थेट मार्केटमधून कांदा खरेदी करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांना डिजिटल ट्रॅकिंग असेल किंवा GPS technology असेल, अशा व्यवस्थित टेक्नॉलॉजी लावून हा कांदा खरेदी केला जाणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये 800 ते 1000 रुपयापर्यंत पोहोचलेला कांदा आता 2 ते 2500 रुपयेपर्यंत यायला सुरुवात झाली आहे. मग ह्याच्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारने कांदा खरेदी सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर नाफेड NCCF सरकारच्या यंत्रणा कांदा खरेदी करत आहे आणि बहुतेक करून पाकिस्तानमधून कांदा येत होता. आता हा पाकिस्तानचा कांदा बंद झाल्यामुळे आपल्याकडे जो कांदा अवेलेबल आहे या कांद्याला चांगले बाजारभाव मिळणार आहे. जर तुम्ही बघितलं असेल काल परवा 2 दिवसामध्ये कांद्याचे 2 ते 3 रुपयांनी बाजारभाव सरासरी बाजारभाव सगळीकडे वाढलेला आहे. जो कांदा 1500 रुपये ॲव्हरेज होता आता तोच कांदा 2000 2500 रुपये ॲव्हरेज होणार आहे. 1 मे नंतर कांदा भाव 2400 रुपये होणार आपण गेल्या काही दिवसापासून सांगितलं होतं. त्या पद्धतीने आता कांदा बघा 2500च्या घरात गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणं अपेक्षित आहे. 80% कांदा यातला जो खरेदी होणार आहे हा महाराष्ट्रातून खरेदी केला जाणार आहे. 3 लाख टन कांदा हा बफर स्टॉक म्हणून सरकार नाफेड आणि NCCFला खरेदी करायला सांगत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे का तर शेतकरी वर्गाने आता कांद्याच्या चाळी ह्या स्टॉक करण्यास सुरुवात केलेली आहे. चाळीमध्ये बहुतेक कांदा हा स्टॉक केल्यामुळे बाजारभावामध्ये किंवा जे मार्केटमध्ये कांदा येत आहे हा कमी कांदा येत आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, कांदा किती रुपयात विकला तर परवडतो आहे, सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करू शकता. कमेंट करून कळवा की आपल्याला काय वाटतं, कांदा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये कितीपर्यंत जाऊ शकता. तर अंदाजानुसार 25 ते 30 रुपये कांदा येत्या 7 ते 8 दिवसामध्ये जाऊ शकतो. तर आजचा कांदा बाजारभाव जर बघितला तर सरासरी 10 ते 20 रुपये आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये हा कांदा बाजारभाव 30 ते 35 रुपयापर्यंत जाऊ शकतो. महत्त्वाचं कारण म्हणजे काय, बफर स्टॉक असेल, त्यानंतर सरकारने घेतलेले योग्य ते उपाययोजना असतील, यांच्यामुळे कांद्याचे बाजारभाव सरासरी महाराष्ट्रात 8 दिवसातच 30 ते 40 रुपये होणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तसेच चॅनलच्या माध्यमातून तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट रेटसुद्धा आपण टाकत असतो. नाफेडने कांदा खरेदी करणार आहे त्याच्यावरची सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.